अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *D.B.C.Live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गुजरात येथील पाटण विद्यापीठामध्ये महाराष्ट्राच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे गुणगान. राष्ट्रीय एकात्मता शिबिर गुजरात पाटण येथील महाराष्ट्राचे संघ नेतृत्व यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे NSS विभाग प्रमुख प्राध्यापक उमाजी पाटील यांनी केलं. सदर शिबिर 8 नोव्हेंबर 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये हेमचंद्राचार्य उत्तर गुजरात विद्यापीठामध्ये संपन्न झाले. भारत सरकार युवा कार्यक्रम आणि खेळ मंत्रालय राष्ट्रीय शिबिरामध्ये 11 राज्य व 1 केंद्रशासित प्रदेशातील 210 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यापैकी शिवाजी विद्यापीठातून विविध विद्यालयातील 10 विद्यार्थ्यांची निवड झाली. यामध्ये हलकर्णी महाविद्यालयाची स्वयंसेविका वैष्णवी शिंदे हिची निवड झाली. या शिबिरामध्ये महाराष्ट्राच्या संघाने महाराष्ट्रीयन संस्कृती, सांस्कृतिक परंपरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक प्रसंग, शिवपोवाडा, महाराष्ट्रीयन लावणी नृत्य, मंगळागौर, सर्वधर्म गीतगायन, सलोनृत्य, लाठीकाठी प्रशिक्षण इत्यादी प्रकारामध्ये अतिशय उत्कृष्ट कला सादर केली. शिवराज्याभिषेक या नृत्य आविष्काराला सर्व प्रमुख मान्यवरांनी व सभागृहाने उभा राहून टाळ्यांचा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी प्रत्येक राज्याने आपली कला, संस्कृती, वेशभूषा, स्थानिक भाषेमधील कलाप्रकार, वाद्यवादन केलं. या राज्यातील लोकनृत्य, लोकगीत, समूहगीत याचेही सादरीकरण उत्कृष्टपणे झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे पाटणचे सांसद हरिभाई पटेल, पाटणचे विद्यापीठचे कुलगुरू doctor K.C. Poria, NSS regional director doctor Kamalkumar Kar, विविध राज्यांचे संघ व्यवस्थापक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये शैक्षणिक चर्चासत्र, सामूहिक चर्चासत्र, सायबर क्राईम, योगा, एक राष्ट्र एक निवडणूक इत्यादीसारख्या विषयावर सखोल चर्चा करण्यात आल्या. संयोजकांनी पंतप्रधान यांचे जन्मगाव वडनगर मोटेरा येथील प्राचीन सूर्यमंदिर, 100 रुपयांच्या नोटेवरील राणी की वाव हे जगप्रसिद्ध पुरातत्व शिल्प इत्यादी प्रेक्षणीय स्थळांचं सहल दर्शन केलं. दौलत विश्वसंस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, शिवाजी विद्यापीठाचे NSS संचालक डॉक्टर TM Chougale, विद्यापीठाचे प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, विद्यापीठ प्रशासकीय कर्मचारी मुंडे, अनिकेत पाटील या सर्वांचे विशेष सहकार्य व प्रेरणा मिळाली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, *D.B.C.Live न्यूजकरिता पाहत रहा *D.B.C.Live news.